हे दृश्य आपण बघू शकतोय. शरद पवार यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्याच निमित्तानं अनेक महिला कार्यकर्ते आपल्याला दिसत आहेत, त्यांना औक्षण केलं जात आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा या सगळ्यांकडून दिल्या जात आहेत. खरं तर आजच्या दिवशी ठिकठिकाणी अनेक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. शरद पवार यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्याच निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ही जमलेली गर्दी आपण बघतोय. अनेक मान्यवर सुद्धा येतील आणि त्यांच्याकडून सुद्धा शरद पवार यांना शुभेच्छा दिल्या जातील.
ए बुके बुके भाऊ, तुम्ही पण थोडं असं व्हा ना, असं व्हा थोडं थोडं असं.
आपण हे दृश्य बघतोय. महिलांचा समावेश आपल्याला दिसतोय. महिला कार्यकर्ता आहेत, त्यांनी नुकतंच शरद पवार यांचं औक्षण केलं आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शरद पवार यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आणि त्याच निमित्तानं आज दिवसभर त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ही गर्दी जमणार आहे. अनेक मान्यवर, अनेक नेते सुद्धा त्यांच्या वाढदिवसासाठी जमतील. आपण या दोन दिवसात बघितलेलं होतं शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुद्धा अनेक नेत्यांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन सुद्धा केलं गेलेलं होतं. त्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. अजित पवार सुद्धा यामध्ये आपल्याला दिसलेले होते. आणि आताचे हे दृश्य आपण बघतोय, शरद पवार यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्याच निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेली ही गर्दी. आणि याच विषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस,
खऱ्या अर्थानं बघतोय तर आपण शाहीनच्या वाढदिवस आज शरद पवारांचा आणि त्याच वाढदिवसानिमित्ताने आज सगळीच महाराष्ट्रातले अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, त्यासोबत पदाधिकारी आणि महाराष्ट्राचे दिग्गज नेते मंडळी आज इथं वाय बी चव्हाण सेंटरला येणार आहेत. आपण जसं म्हटलं की हा का सोहळा जेव्हा दिल्लीला पार पडला त्या दिल्लीमध्ये सुद्धा अनेक ज्येष्ठ नेते मंडळी तिथे आली होती. त्यामुळे आज वाय बी मध्ये सुद्धा शरद पवार यांच्या अभिष्ट चिंतनासाठी अनेक लोक इथे येणार आहेत. त्यासोबत आपण बघू शकतो तर वाय बी चव्हाण सेंटरच्या सगळ्या परिसरात आपण बघू शकतो तो, तो उत्साहाचा माहोल जो आहे तो निर्माण करण्यात आला आहे. त्यासोबतच शरद पवार यांचे अनेक छायाचित्र जे आहेत ते सुद्धा लावण्यात आले आहे. संपूर्ण जो प्रवास आहे शरद पवार यांचा तो संपूर्ण ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा संपूर्ण प्रवास इकडे लावण्यात आला आहे. त्यासोबत गर्दी आपण जे बघतो ती वाय बी चव्हाण मध्ये आता यायला सुरुवात झालेली आहे. शरद पवार यांच्या अभिषेक चिंतनासाठी अनेक नेते मंडळी इकडे आले आहेत. राजेश टोपे सुद्धा आता आपल्याला दिसून येतात. राजेश टोपे सुद्धा आपल्याला आता थोड्याच वेळात आता त्या मंचावर येतील. खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो तर एक वेगळं चित्र जे शरद पवार यांच्या राजकारणातून सगळ्या महाराष्ट्रात दिसलं ते चित्र कुठे ना कुठे इथे पुन्हा एकदा आणण्यात आलंय. आज शरद पवार काय बोलतील, त्यांच्या त्यांची नेते मंडळी त्यांच्याबद्दल काय बोलतील, हा सोहळा कसा होईल आणि हा सोहळा किती आठवणीत राहील याकडे आता चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
नक्कीच नक्कीच श्रेयस, आज दिवसभर खरं तर आपल्या वाय बी चव्हाण सेंटरवर ही मान्यवरांची अनेक नेत्यांची सुद्धा गर्दी बघायला मिळेल. या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.